Low dribble, low dribble, low dribble. Control करायचा बॉल. हाय ड्रिबल. कमरेपर्यंत आलं पाहिजे, बॉल कंट्रोल करायचा.
Four, five, six, seven. शाबास.
इंटरेस्ट देऊन केलं की लगेच येतं. कर की पुलाले सरकार काय तुम्ही जरे उजवा हात वर. हा फिरव. हे बघ माझ्याबरोबर फिरव.
मग अंक मोजायला चालू करायचं, पंचवीस, चोवीस असं. पहिले तुमची पहिली प्रक्रिया पूर्ण होऊ दे, त्यानंतर अंक सुरू चालू करा. पाठीचा कणा ताठ, डोळे बंद आहेत सर्वांचे. हॅलो, हा बोला की. आहे की आहे एक दोनच मिनिटं लगेच तुम्हाला करू का लगेच फोन? नाही लगेच एक दोनच मिनिटात फक्त ते आत्ता त्यांना एक अवस्थेमध्ये थांबवलं, ध्यानाच्या अवस्थेमध्ये. हां, तर हात एकमेकावरती घासायचे, तर हातामध्ये डोळे उघडा. हम्म. आठवलं का सगळ्यांना काय काय केलं ते? बरोबर. तर हे दररोज सकाळी आपण करायचं. कसं करायचं? ध्यान कोणाकोणाला वाटतं की माझा अभ्यास चांगला व्हावा? कोणाला वाटतं? हा.
एक पवित्रा म्हणजे पहिली जी असते ती अलीट आणि दुसरी जी असते ती प्रत्यालीट.
पर्यंत येतोच आम्ही. योगाचं झाले की डान्सला घ्यायचे दोन ग्रुप आणि दोन दोन ग्रुप ह्याला द्यायचे, ड्रॉइंगला द्यायचे.
तर आपण त्या पवित्रेचे प्रकार पाहणार आहोत. तर सगळ्यांनी आपला डावा पाय तो पुढे ठेवायचा.
संगीत आलं नाही ना पवार? हा, आता येणार आहेत का?
डावा पाय सगळ्यांनी पुढे ठेवायचा, तो बेंड करायचा
मग संगीतला घ्या, डान्सला दोन आणि संगीतला दोन. ओके.
आणि मागचा पाय उजवा पाय मागे गेला पाहिजे आणि एकदम स्ट्रेट राहिला पाहिजे.
नसेल पवार सर नाही आले तर ते दोन ग्रुप ड्रॉइंगला द्यायचे.
पुढे येऊ दे आणि असा बेंड झाला पाहिजे, म्हणजे असा
चव्हाण सर, बरोबर नऊ वाजता सगळे घेऊन वर जावा.
हा आकार तयार झाला पाहिजे.
हा,
तुम्ही परत आला पाहिजे इथं लवकर, नाही तर परत गोळा नाही व्हायचा.
पुढे बघा सगळ्यांनी, पुढे बघा.
नाही नाही, तुम्ही चालू करा की.
असं नाही,
अरे आलाय का तुम्ही?
असे हा दंड वरती घ्यायचं पुढे.
आज नाश्ता आहे,
हा
आज नाश्ता द्यायचा. आणि जी काठीची जाड बाजू आहे ती खाली गेली पाहिजे. हा बरोबर आहे, बरोबर सर. फक्त पवित्र आली पाहिजे, बेंड तसंच असं स्ट्रेट राहायचं, फिरवायचं.
हे असं
ए मला मारचे.
असं हा मस्त. हा असं वाकायचं पुढे. हा आणि मग करायचं.
या पहिल्यांदा कसं पकडत सांगतो.
उजवा हात म्हटलं की उजवा हात वर आणि डावा
हा पकडा व्यवस्थित. छान मस्त.
ए बघा, ए
हात खाली.
सर्वांनी करूया चौकाश.
उजवा हात वरती करे बाळांनो, पहिल्यांदा उजवा हात वरती पाहिजे, डावा हात खाली पाहिजे.
सेंटरला
हा व्हेरी गुड.
घ्या बघा इकडे कसं.
सेंटरला आहे काठी, तिथे बरोबर मध्ये बांधली म्हणजे मध्ये.
हा छान.
माझ्या मते पोरांना काठी जर जास्त मोठी झाली असं वाटतंय.
हा बरोबर.
ओझे झाले.
नाही पण आज काट्या मोठ्या आहेत, पण म्हणजे आज बरोबर करायला लागले.
Two three four five six seven eight nine ten. आता स्टमकला जमेल. हा, मी काउंटिंग करतोय. One two three four five six seven seven. आता नाईन टेन. आता सेंटर पंच बघा, सेंटरला मारायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. हा, शर्यत सिनियर सुंबई सिनियर सुंबई शर्यत सिनियर सुंबई. हा, आता सायकलिंग करायचं. स्टार्ट सायकलिंग. आता प्रिया करते त्या पद्धतीने करायचं सगळे. Standing jump, standing jump.
आता जम्प मारल्यानंतर गुडघे छातीला टेकवायचे. हा, स्टार्ट. मी स्टँडिंग जम्प जम्प करायचं, जम्प कर, जम्प कर. वन म्हटलं का चेस्ट पुशअप करायचं. हा, वन, आवाज मोठा नाही होते. Two, three, four, five, six, seven. आता jump and total full breathing करायचं. हा, दाखव. हा, standing jump, start. Standing jump. One म्हणलं करायचं. समृद्धी, वन, शाबास. इकडचे बघा. टू, येतो पुढं, तिच्याकडे बघा. Three, four, five, six, seven. आवाज लास्टला मोठ्यानं मी आवाज करला तुम्ही होय करायचं, समोरच्याला भीती बसते, समजलं का? आता बॅक जम्प मारायचे. काल कुंभार सरांनी तुम्हाला दाखवलं बॅक जम्प कशी दाखवली? असे मारायचं सीटला, हा पाठीमागं बघायचं, मागं बघायचं, असं करून बघायचं.
सीटला पाय टेकला पाहिजे.
हा, हे बघ दादा इकडे मी.
अँगलमध्ये की नाही एक मार्किंग केलेलं असतं आणि इथंच एक सर्कल असतो. इथून जे शॉट टाकता ते तुम्हाला फ्री शॉटमध्ये जातो. हा, इथून इथं तुम्हाला कोणीही डिफेन्सला नसतो. कोणी म्हणजे कोणीही नाही डिफेन्सला. इथं फक्त डिफेन्स कधी असतो? जेव्हा तुम्ही बाहेरून शॉट टाकता, जेव्हा तुम्हाला फ्री शॉट नाहीत तेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी डिफेन्स असतो. हे बोला ना. हे शूटिंगचं झालं. शूटिंगमध्ये पण परत ड्रिबलिंग, ड्रिबलिंग आहे. ड्रिबलिंगमध्ये लो ड्रिबल आणि हाय ड्रिबल असे दोन ड्रिबलचे प्रकार असतात. लो ड्रिबल म्हणजे जे लो ड्रिबल म्हणजे फक्त खालून हे ड्रिबलिंग, हा खालून ड्रिबल करायचं. आणि हाय ड्रिबल म्हणजे आपल्या कमरेपर्यंत ड्रिबलिंग आलं पाहिजे. हा, हे ड्रिबलिंग लो ड्रिबल. चला, हात वाजवायचा नाही, चपा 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 वर येऊ दे थोडस. हा, आता हाय ड्रिबल कर. लक्षात आलं? लो ड्रिबल, हाय ड्रिबल. आता चेस्ट पास मध्ये बघा, चेस्ट टू चेस्ट पास देतो, जे मोस्ट ऑफ सगळ्या ह्याच्यामध्ये गेम मध्ये हा यूज केला जातो, हा चेस्ट पास.
खंडूदा खंडू दादा माग सगळी पोरं लागले.
हा काय झाला?
Chess.
Chest pass. हा, आता बाउन्स पास. टप्पा टाकतो. टप्पा कसा टाकायचा? वन थर्ड टाकायचा, म्हणजे बरोबर सेंटरला नाही, सेंटरच्या पुढं, जेणेकरून फक्त एकच टप्पा जाऊन त्याच्याजवळ तो बॉल करेक्ट केला पाहिजे. हा बाउन्स पास.
हा काय झाला? हा बाउन्स पास झाला. एखादा सेंटर आहे, पण तुम्हाला तो बॉल त्याला पास करायचा आहे, तेव्हा तुम्ही काय करू शकता? टू हँड पास टाकू शकता. आता वन हँड पास. आता तुम्हाला तुम्ही बाहेर आहे, सेंटर लाईनच्या बाहेर आहे आणि तुमचा प्लेअर खूप पुढे आहे. इथं बाकीचे सगळे अपोजिट प्लेअर, बाकीचे तुमचे प्लेअर आहे आणि एकच प्लेअर खूप, वन हँड पास तुम्ही टाकू शकता.